ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संपूर्ण नाशिक जिल्ह्याचं लक्ष लागून असणाऱ्या नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये नगरसेवक पद भूषवलेल्या नगरसेविका कल्पनाताई शिवाजी चुंबळे यांची सभापतीपदी वर्णी लागली आहे. विशेष म्हणजे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रथमच सभापती पदावरती महिला सभापतीची निवड झाली आहे. कल्पना चुंबळे यांच्या निवडीमुळे त्यांच्यावरती सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टी सिडको मंडलच्या वतीनं चुंबळे यांच्या लेखानगर येथील निवासस्थानी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडलच्या वतीनं उत्साही वातावरणात चुंबळे यांचा सत्कार सोहळा पार पडला. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी बाजार समिती कटिबद्ध राहील असे यावेळी कल्पना चुंबळे यांनी म्हटलंय. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावरती सौ कल्पना चुंबळे या पारदर्शक कारभार करतील असे यावेळी मंडल अध्यक्ष रवी पाटील यांनी म्हटलंय. त्याचप्रमाणे माजी नगरसेविका छायाताई देवांग यांनी चुंबळे यांच्या निवडीबद्दल त्यांचं कौतुक केलं. या सत्कार सोहळ्यासाठी सरचिटणीस प्रवीण मोरे, सरचिटणीस प्राध्यापक डी बी राजपूत, उपाध्यक्ष राहुल गणोरे, सरचिटणीस यशवंत नेरकर तसेच ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष विलास सानप, सरचिटणीस प्रवीण सोनवणे, उपाध्यक्ष दशरथ गांगुर्डे, उपाध्यक्ष हेमंत देशमुख, युवा मोर्चा अध्यक्ष रोहन कानकाटे, उपाध्यक्ष करण शिंदे यांच्यासह इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सिडको मंडल एकचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या माझ्या घरी येऊन माझा सगळा सन्मान केला, शाल व बुके देऊन. त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप ऋणी आहे. त्यांनी इथून पुढेही मला असंच सहकार्य करावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
पहिल्या महिला अध्यक्ष होण्याचा मान त्यांना मिळाला, त्यामुळे एक महिला म्हणून खरं तर मला जास्त मनापासून आनंद झाला, कारण महिला आज कुठल्याच क्षेत्रात मागे नाही आणि त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे आमचे शिवाजी आप्पा चुंबळे गेल्या अनेक वर्षांपासून राजकारणात असेल किंवा या कृषी क्षेत्रात असेल, खूप चांगलं काम या चुंबळे परिवाराने केलेलं आहे आणि यापुढेही समितीच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांच्या काही अडचणी असतील, त्यांच्या काही मागण्या असतील, त्या नक्कीच पूर्ण करण्यासाठी नेहमी तत्पर राहतील अशी आम्हाला आशा आहे. आणि शिवाजी आप्पा म्हणजे एखाद्या यशस्वी महिलेच्या मागे पुरुष असावा तसं आप्पा नेहमी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असतात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि नक्कीच हा परिवार पुढे अजून कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव अजून मोठं करेल, कारण महाराष्ट्रामध्ये नाशिकची ही कृषी उत्पन्न बाजार समिती चांगल्या नावा नावारूपाला आहे आणि चांगली ओळख तिची आहे आणि तिचा नावलौकिक वाढवण्याचं काम नक्कीच कल्पनाताई त्यांच्या माध्यमातून करतील अशी मी त्यांना खूप मनापासून त्यांच्या पूर्ण सिडको मंडल एकच्या वतीने शुभेच्छा देते, माझ्या देवांग परिवाराच्या वतीने देते आणि त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करते. धन्यवाद.
बाजार कमिटीवरती अध्यक्ष म्हणून निवडून आल्या, त्याबद्दल आपल्या कमिटीच्या माध्यमातून आपण त्यांचा सत्कार ठेवला. ताई, तुम्ही आणि आप्पांनी जर विचार केला तर नक्की आपल्या सिडकोतील जेवढे आपले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील किंवा ज्यांना ज्यांना तिकीट मिळालं त्यांना आपण सारे मिळून प्रयत्न करून निवडून आणू आणि भविष्यात आपल्या सिडकोमधून किमान आपल्या मंडळातनं बारापैकी आपण दहा तरी नगरसेवक आपल्या कॉर्पोरेशनमध्ये पाठवू, हीच मी ताईंच्या माध्यमातून साऱ्या जनतेला गवाही देतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
किरण आहेर, c चोवीस तास, नाशिक.